आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण के पूर्व विभागातील जे विभागीय कार्यालय महानगरपालिकेचं त्या ठिकाणी आलेलो आहोत. त्या ठिकाणी हंडा मोर्चा सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा हंडा मोर्चा सुरू आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे माहिती जाणून घेऊया. साहेब, कशा प्रकारे आज या मोर्चाचं आयोजन केलं, काय माहिती द्या.
खरं म्हणायचं तर हा मोर्चा याच्या अगोदरच निघायला पाहिजे होता, कारण आज मागील कित्येक महिन्यांपासून या महाराष्ट्रातलीच नाही तर मुंबईतली जनता विशेषतः खूप कंटाळली आहे. मुंबईमध्ये आवश्यक असणारा पाणीसाठा तलावामध्ये असताना सुद्धा या गद्दार सरकारने जे रस्ते खोदून ठेवलेले आहेत, चारी बाजूला ज्या पाण्याच्या लाईनी उघडून करून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुंबईकरांचे पाण्याचे हाल झालेले आहेत. या सरकारला हे कळत नाहीये, प्रशासकाला ते कळत नाही, आयुक्तांना ते कळत नाहीये. त्यासाठी आम्हाला हा मोठा मोर्चा इथपर्यंत आणावा लागलेला आहे.
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या
पाणी आमच्या हक्काचं.
महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही भेटले का याच्या आधी?
या याच्या अगोदर प्रत्येक वॉर्डामधून आमच्या पत्रव्यवहार झालेले आहेत.
व्यवहार काय केला का?
सन्माननीय आमदारांचा बाळा नरच्या माध्यमातून असू दे, आमचे विधानसभा संघटक अंधेरीचे प्रमोद सावंत साहेब असू देत, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या परीने, इवन काही संस्थाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही या ठिकाणी बरोबर सगळे पत्रव्यवहार केलेले आहेत. परंतु कुठेही आपल्याला आयुक्तांकडून, इवन याच्यावरती आमच्या बऱ्याचशा मिटिंगही झाल्या. मला चांगलं आठवतंय की जिथे आम्ही सर्व शाखा प्रमुख होतो, पण त्या ठिकाणी आम्हाला कोणतं निवेदन देऊन बरोबर पाहिजे तसं मनसोक्तपणे उत्तर मिळालेलं नाही आणि पाणी न मिळत असल्यामुळे हे आम्हाला पाऊल उचलावं लागलं आणि याच्या पुढे पाऊल उचलणार. या आठ दिवसामध्ये, येणाऱ्या काही दिवसात जर पाणीसाठा बरोबर चालू झाला नाही तर याच्या पुढचं पाऊल हे उद्धव साहेब ज्या पद्धतीने आम्हाला ऑर्डर देतील त्याप्रमाणे मग ते महानगरपालिकेला भोगावं लागेल.
मी आपणाला सांगू इच्छितो, मी उल्हास चवाथे, या बी एम सी वॉर्डमध्ये माझे सतराशे साठ तक्रार अर्ज आहेत. इनलिगल पाणी कलेक्शन करताना त्यांच्या फिटरपासून अधिकाऱ्यांना मी पकडलं आहे, त्यांचा व्हिडिओसुद्धा त्यांना दिला आहे. तिकडचे जे ई आहेत साक्षी मॅडम, त्यांचे ए ई आहेत शिंदे साहेब, यांच्याकडे स्वतः भेटून ह्या गोष्टीचा प्रकरण उघडकीस आणलं तरी त्यांच्याकडनं त्याच्यावरती कोणती कारवाई होत नाही. सर्रास इनलिगल कनेक्शन केले जातात, लोकांची नावं वापरली जातात, ह्याच्या त्याच्या नावाने तिकडे इनलिगल कनेक्शन करून लोकांच्या तोंडचं पाणी पळवलं जातंय. मोठमोठाली हॉटेल उघडली जात आहेत, हॉटेलला कनेक्शन कुठून दिले जातात? कमर्शियल हॉटेलला सातशे रूमचं आठशे रूमचं हॉटेल उघडलं जातं, त्या हॉटेलला नागरिकांच्या येणाऱ्या पाण्यामधनंच त्यांना कनेक्शन दिलं जातं. लोकांच्या तोंडचं पाणी या लोकांनी पळवलंय. गेल्या अडीच वर्ष कंटॅमिनेट गढूळ पाणी येतंय, त्याच्यावरती यांच्याकडे काही उपाय नाही.
फक्त ढिम्म प्रशासन आहे, फक्त तक्रार अर्ज घेतात, आम्ही करतो करतो म्हणतात, त्याच्या पुढे त्यांच्याकडे काही होत नाहीये. आणि आज लोकांचा आक्रोश इतका उसळलाय की पूर्ण शिवसेना रस्त्यावर उतरून आज या प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय आज आम्ही इकडनं हलणार नाहीये.
आतापर्यंत प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी काही सूचना वगैरे दिल्या?
अजूनपर्यंत प्रशासनाच्या तर्फे काही सूचना नाहीये, काही आदेश नाही आहेत किंवा कोणतंही आश्वासनही नाहीये. कुठून तरी हे आंदोलन चिरडण्याचा त्यांचा प्रकार आहे. पूर्ण पोलीस फाटांचा आणि पोलीस प्रशासनाचा वापर करून जागोजागी आज मुंबईभरात आदित्य साहेबांच्या नेतृत्वात, परब साहेबांच्या नेतृत्वात आंदोलनं चालू आहेत आणि ह्यांचा आंदोलन चिरडण्याचा हा प्रयत्न सुरू आहे.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, त्यांच्याकडनं माहिती मिळेल.
साहेब, शिवटेकडीचा प्रॉब्लेमच आहे बारा महिने.
काही बोला.
नाही. बोला बोला. शिवटेकडीचा पुरा प्रॉब्लेम. आमच्या जोगेश्वरीमध्ये शिवटेकडीला पाऊस असो नसो पाण्याचा प्रॉब्लेमच आहे.
त्यासाठी तुम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींना भेटले का? स्थानिक अधिकाऱ्यांना भेटले का?
सगळ्यांना भेटून झालंय. आमचे उदय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आमची उदय बाळासाहेब ठाकरे सतत प्रयत्न करत असते आमच्या पाण्यासाठी दिवस रात्र. उदय आमचे बाळासाहेब साहेब, मंदार मोरे साहेब, साहेब आमचे म- मंदार मोरे साहेब सकाळी तीन वाजल्यापासून पाणी सगळ्यांच्या घरोघरी जाऊन कनेक्शन चेक करत असतात, ते पाणी आलं की नाही आलं.
किती किती दिवसांपासून पाणी नाही आहे? ताई, आपलं काय मत आहे?
आम्ही बरीच वर्ष राहतोय जोगेश्वरी शिवटेकडी विभागामध्ये. शिवटेकडी ते मजासगाव टेकडीपर्यंत त्याच्या खाली काही ठिकाणी दोन दोन तीन तीन ठिकाणी पाणी असतं आणि काही ठिकाणी अजिबातच नाही. आम्ही वारंवार तक्रार केली, आमचे स्थानिक आमदार पण अ, सोबत आम्ही इकडे बैठक पण आमच्या झाल्या. बोललं की ते एक दोन दिवस प्रेशर सोडतात, त्याच्यानंतर एरे माझ्या मागणे हे सतत त्यांचं चाललेलं आहे. आमच्याकडे नेहमीच पाण्याचा प्रॉब्लेम आहे. शिवटेकडी विभागात तर अजिबातच पाणी नाही येत, खूप कमी प्रेशर येतं पाण्याने. आलं तरी. आणि पूर्वी दोन तास तरी कंपल्सरी पाणी असायचं आणि आता दीड तास पण व्यवस्थित पाणी नसतं.
साडेचार वाजता पाणी येतो आणि सहा साडेपाचला पाणी जातो, हे कुचित नाही आहे.
काय म्हणजे प्रतिक्रिया तुम्ही बघता, लोक काय सांगतात तुम्हाला, सरळ सरळ सांगितलं बघा, बेसिक सुविधा जर तुम्ही देऊ शकत नाही ना, आम्ही इकडे ना हे बघा कामाचा हाफ डे घेऊन इकडे येण्यात मागे कारण मी हाय पक्षाचा कार्यकर्ता आहे, शाखा उपशाखा प्रमुख आहे, बरोबर आहे, पण मी बेसिक गोष्टीसाठी इकडे आलो आणि सगळे लोक ना पाण्यासाठी आलेत.
अहो, यासाठी
आणि याच्यामध्ये काय माहिती आहे, बीएमसीचे अधिकारी सरळ सरळ गेल्या वर्षा दीड वर्षापासून प्रॉब्लेम झालेला आहे. आता कोण करतंय काय करतंय आम्हाला माहिती आहे, आता उघड तुम्हाला इथे सांगणार नाही. फक्त बेसिक गोष्टी आता लोक काय म्हणतात, जर आम शिवसैनिकांना पाणी पाहिजे ना, तर गद्दारांचे पण शिवसैनिक असतील ना, भाजपचे पण, त्यांना पण पाणी लागत असेल ना, मग तुम्ही पाणी कपात का करताय? आणि अधिकाऱ्यांना विचारलं काय म्हणतात, इंटरनल राजकारण वरच्या लेवलवरती आहे, तुम्ही त्यांच्यावर बोलून घ्या.
इंटरनल राजकारण नक्की आहे तरी काय?
इंटरनल राजकारण म्हणजे कसं की आता मी एक पर्टिक्युलर जोगेश्वरीमध्ये राहतो, जोगेश्वरी राहतो, त्याच्या मतदान आमदार कोण जिंकून आलाय, आमदार आमच्या शिव ओरिजिनल शिवसेना जिंकून आलाय, बरोबर आहे. तो कुठेतरी ज्यांनी मतदान केलंय ओरिजिनल शिवसेना, त्यांना त्रास द्यायचा, टॉर्चर करायचा. तुम्हाला मी आत्ताच रिपोर्ट सांगतो, गेल्या तीन दिवसापूर्वीचा रिपोर्ट आहे, तुम्ही न्यूज खोलून बघा. थर्टी सेवन पर्सेंट आपले जे धरण आहेत मुंबईला पाणी पुरवठा करतात, थर्टी सेवन पर्सेंट पाणी आहे. तर थर्टी सेवन पर्सेंट पाणी असेल ना, तर तुम्ही जर त्याचं अनालाइज केलं ना, तर दीड दोन महिने आपले सहज जातील, जे स्मूथ पहिले होतं ना तसं. तरी पण लोक आडीबाजी करून द्यायचं नाही, मुंबईकरांना त्रास द्यायचा.
पाणी कपात करण्याची गरज नाही आणि जेव्हा असेल तेव्हा आम्ही सहकार्य करतो. पण हे मुद्दाम जेव्हा पाण्याचा फ्लो जास्त होता, पाऊस होता, तेव्हा पण हा सिनारिओ होता. मग याचा अर्थ काय का तुम्ही काढाल? तुम्ही समजा राजकारणी जरी नसाल, न्यूजवाले असाल, तुमच्या घरी पण पाणी लागतं ना. मग आता आम्ही ह्यांना म्हणायचं का हागायला आणि आंघोळीला आम्ही बीएमसी मध्ये यायचं? मग त्यांना वाईट वाटेल ना. अधिकारी म्हणतात आम्ही काय करू शकत नाही हो. माझे मी तुम्हाला पुरावा दाखवू शकतो, माझे किती लेटर तिकडे गेलेत.
तुम्ही प्रशासनाला जाब विचारला, अधिकाऱ्यांना भेटले,
विचारला, माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे पुरावा.
अधिकारी विचारतच नाही तर.
मी आज पोटतिडकीने बोलतो ना, त्याच्यामागे कारण आहे, माझ्या पुरावा आहे. तुम्हाला हवं तर मी व्हॉट्सअप करतो. मी लेटर आमदारांना पण दिला, आमदारांना पण तेच उत्तर येत आहे, वरच्या लेवलवरती प्रेशर आहे. आमचा आमदार किती काम करणार? अरे आमदार राहू दे बाजूला, पण मी माझ्या एरियाचा समजा समाजसेवक आहे, अधिकारी आहे, अध्यक्ष आहे, म्हणून माझं प्रोसेस करणं काम आहे. मी प्रोसेस केली. मला म्हणतो यार कमलेश मी काय करू शकत नाही यार, वरच्या लेवलवरती झालंय. मी तुम्हाला पुरावा सकट अधिकारी, मी नाव कशाला सांगू, त्याची छानबीन तुम्ही करा.
हे कोण बोललं तुम्हाला हे
तुम्ही
बिल्डिंग आमची बिल्डिंगमध्ये राहतो, ते बिल्डिंगच्या बिल सेवन्टी फाय थाउजंड पाठवला आणि आम्ही इकडे लेटर टाकला की एवढा बिल का, चार हजार बिल येते आमच्या, तो सेवन्टी फाय मी ते लोक काय नोटीस नाही काय नाही, बोलतात तुमच्या मीटर बंद आहे.
पाण्याचं?
अरे मीटर बंद आहे तर तुम्ही आम्हाला कळवा ना. आणि सेवन्टी फाय थाउजंड म्हणजे काय, चार हजार बिल येतं आणि सेवन्टी फाय थाउजंड. आणि प्रेशर कुठे टाकायचं ते लोकांना माहिती आहे, ऑफिसरला माहिती आहे प्रेशर चावी कुठे खोलायची. हे मेन रिअल घोटाळा आहे.
मीटर रिडिंग, पाण्याचं मीटर रिडिंग हा एक मोठा घोटाळा आहे. एकही मीटरचं रिडिंग घेतलं जात नाही. अंदाजे लमसम बिलं पाठवली जातात आणि तुम्ही उद्या जर तक्रार दिली तर ह्यांना मीटर कुठे आहे हे सुद्धा माहिती नसतं.
आधी सांगितलं जातं की बिला आधी भरा आणि नंतर आम्ही इन्क्वायरी करू, पण तोपर्यंत माणूस अर्धा झालेला असतो.
बघा, त्यांना पैसे पाहिजेत ना, पैसे पाहिजेत त्यांना, भीक लागली असेल ना, आम्ही ती सुद्धा देऊ.
पाणी नसतानाही बिला भरतोय आम्ही. हा, आणि कॉमन माणसाकडनंच बिल हे घेतायत ना, इन्कम टॅक्स
पण मग आम्हाला आई आहे, बहीण आहे, ह्या सगळ्या आमच्या आया आहेत, आमच्या बहीण आहेत. पाण्यापासून सुरुवात होते दिवसाची हो. ते जर बेसिक तुम्ही देऊ शकत नाही ना तर काय उपयोग नाही. मग कशाला विकासाचं नाव घ्यायचं, कशाला विकासाचं नाव घ्यायचं?
अहो आता कसं माहिती काय, हे आताचं राजकारण चालू आहे, राजकारण चालू आहे. कारण का आता येणाऱ्या निवडणुका आहेत, बरोबर आहे. हे आता पाणी कमी करणार, कपात करणार आणि ज्यावेळी निवडणुका येईल ना त्यावेळी हे पाणी सोडणार.
दाखवणार की आम्ही सगळं पाणी पुरवठा केला म्हणून.
म्हणजे त्यांना काय वाटलं आम्ही पाणी सोडलं, म्हणजे त्यांची त्यांच्या नजरेतून, माणसांच्या नजरेतून हे चांगले व्हावे आणि
म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
पार्श्वभूमीवरच आम्ही म्हणणार आहे, त्याच दृष्टिकोनातून हे पाणी
त्याच्याचसाठी आहे.
त्याच्याबरोबर
करणार,
त्यांना त्यांचं इलेक्शन
त्याच्याबरोबर दुसरा दुसरा
काही नाहीये.
लढायचं आहे.
ऐका, त्याच्याबरोबर दुसरा मुद्दा जितूभाई, त्याच्यावर दुसरा मुद्दा हा पण आहे.
टँकरचा भाव पाच टक्के वाढला, टँकरच्या
बघा, आज मी आम्ही ना इथे आलो ना, बघा तुम्ही प्लीज नोट डाऊन हायलाईट करा ती गोष्ट. आम्ही ना सगळ्यांसाठी इथे आलोय, फक्त शिवसैनिक म्हणून आम्ही इथे नाही आलो. आम्हाला फक्त पाणी नाही पाहिजे, भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा दुसऱ्या कुठले कार्यकर्ते असतील, पाणी सगळ्यांना मिळायला पाहिजे, सगळ्या सुखसोयी मिळायला पाहिजेत. आम्ही त्याच्यासाठी इकडे आलेलो आहे. प्लीज तुम्ही ग्रँटेड घ्या आहे आणि त्याचं काम करा.
टँकरचा भाव वाढला, पाच टक्के वाढला, म्हणजे धंदा चालू आहे यांचा. बीएमसी मध्ये धंदे चालू आहे, अडीच वर्ष झाले.
तर.